अजून एक मोठी बातमी, मुंबई गोवा महामार्गासंदर्भात अधिकाऱ्यांनी एक बैठक बोलावली आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी ही बैठक बोलावली आहे अधिकाऱ्यांची आणि या बैठकीत मुख्यमंत्री या महामार्गाचा आढावा घेणार आहेत. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होईल. यावर्षी गणपतीला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल कमी होणार का हा सवाल आहे, कारण त्याच संदर्भातली ही बैठक, या बैठकीत मुख्यमंत्री या संपूर्ण महामार्गाचा आढावा घेतील. मुंबई गोवा महामार्गासंदर्भात अधिकाऱ्यांची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली आहे आणि या संपूर्ण महामार्गाचा मुख्यमंत्री आढावा घेणार आहेत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अक्षय, आपण बघतो मोठ्या प्रमाणात चाकरमानी ह्या मार्गावरून गणपतीसाठी जात असतात कोकणात आणि बऱ्याचदा या रस्त्याची दुरवस्था जास्त झालेली दिसते. आता आजच्या आढावा बैठकीत नेमकं काय काय होऊ शकतं?
आपण जर बघितलं सौरभ, तर दरवर्षी गणपती उत्सवाला पावसाळा आला की मुंबई गोवा महामार्ग कधी पूर्ण होणार आणि चाकरमान्यांचा जो तासन तास ताटकळत, तासन तास दिवसेंदिवस दिवस ताटकळत या महामार्गावरनं प्रवास आपल्या कोकणात जाण्यासाठी गणरायाच्या आगमनासाठी करावा लागत होता आणि यासाठीच नेमकी या महामार्गाच्या कामाला गती देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री ज्यांच्याकडे रस्ते विभाग आहे ते रवींद्र चव्हाण हे जातीने लक्ष घालून होते, मात्र तरी या रस्त्याची एकच लेन पूर्ण होऊ शकली, दोन्ही लेनवरती याचा जो आहे प्रवास सुरू होऊ शकत नव्हता. यासाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः पुढाकार घेतलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्गाच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी आणि नेमकं राज्य शासनाच्या माध्यमातून पुन्हा काय पावलं गणपतीसाठी उचलली जावी या सगळ्यासाठी एक महत्त्वाची आढावा बैठक बोलवण्यात आलेली आहे. शासकीय अतिथीगृह सह्याद्री या ठिकाणी या आढावा बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे या महामार्गाशी रिलेटेड सगळे मंत्री, संबंधित संबंधित सगळे अधिकारी, यासोबतच मंत्री रवींद्र चव्हाण हे या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित असणार आहे आणि हा महामार्ग किमान या महामार्गाच्या माध्यमातून यावेळी तरी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल होऊ नये यासाठी काय काय करता येईल या सगळ्या संदर्भातल्या सूचना मुख्यमंत्री स्वतः या अधिकाऱ्यांना देणार आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून थेट या महामार्गाची पाहणी करून हा महामार्ग चाकरमान्यांसाठी कसा सुरू करता येईल याबाबतची व्यूहरचना आज या बैठकीत आखली जाणार आहे. सौरभ.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.